विजय स्वतःच्या हिश्श्याची संपत्ती विकून अमेरिकेला निघून गेला आणि संजयच्या हिश्श्यामध्ये घर आलं आणि तो बाहेर बसून चप्पल शिवून स्वतःचा आणि मुलींचा उदरनिर्वाह करू लागला. विजय करोडपती झाला आणि जेव्हा भारतात परत आला तेव्हा त्याची बायको बोलू लागली, संजयचं घर बाजारात आहे. जर ते घर आपल्याला मिळालं तर तिथे कारखाना उभा राहू शकतो. विजयने एकच गोंधळ घातला की माझा देखील त्या घरामध्ये हिस्सा आहे. जेव्हा संजय यासाठी तयार झाला नाही तेव्हा विजयने न्यायाधीशांना पैसे देऊन त्याच्याकडून घर हिसकावून घेतलं आणि संजयला मुलींसकट घरातून बाहेर हकलून लावलं आणि तिथे कारखाना उभा केला. जेव्हा दुसऱ्या दिवशी कारखान्याची पाहणी करण्यासाठी तो गेला तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण तिथे तर. विचार कर विजय, अशी संधी पुन्हा पुन्हा हातात येत नाही. विजयच्या मित्राने त्याला विचारात पाहिलं तेव्हा कोल्ड्रिंकचा एक घोट घेत त्याला बोलू लागला. तेव्हा विजय बोलू लागला, अरे यार, तुझं बोलणं तर अगदीच बरोबर आहे. मला अगदी व्यवस्थित ड्रायव्हिंग करता येतं आणि इथे भाड्याची टॅक्सी चालवून हाती काही येत नाही. जर अमेरिकेला संधी मिळाली तर सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. अरे पण त्यासाठी एवढे पैसे कुठून येणार? विजयचा मित्र कोल्ड्रिंक प्यायल्यानंतर त्याला बोलू लागला, अरे तुझ्या बापाचं दुकान कधी उपयोगाला येईल, ते दुकान विक. विजय बोलू लागला, अरे विकून तर टाकेन, परंतु लहान भाऊ त्या दुकानातून त्याचा हिस्सा मागेल. विजयचा मित्र बोलू लागला, हे बघ, माझं बोलणं ऐक, त्या दुकानाची किंमत खूप चांगली आहे, कारण की ते दुकान मेन मार्केटमध्ये आहे आणि घराची किंमत खूपच कमी आहे. असं कर, घर आहे ते संजयच्या नावावर कर आणि दुकान तू स्वतःच्या नावावर कर. तसंही तुझा भाऊ खूप साधा आहे, तुझं बोलणं नक्कीच ऐकेल. परंतु हे बघ, ही संधी तुला पुन्हा पुन्हा मिळणार नाही. विजय विचारात पडला होता. जेव्हा घरी गेला तेव्हा बायकोच्या तक्रारी सुरू झाल्या. बोलू लागली, तू रोज टॅक्सी चालवतोस आणि माझ्या हातामध्ये फक्त दोनशे रुपये ठेवतोस. माहीत आहे आता महागाई किती आहे? दोनशे रुपयात मी घर कसं चालवणार? विजयने ज्या दोनशे रुपये त्याच्या बायकोच्या हातात खर्चासाठी ठेवले तेव्हा ती पुन्हा एकदा विजयसोबत भांडू लागली. त्यावर विजय बोलू लागला, मी काय करू शकतो? सकाळी दहा वाजता टॅक्सी चालवायला सुरुवात करतो आणि रात्री बारा वाजता परत येतो आणि मग त्यातून पाचशे रुपये मालकाला द्यायला लागतात. त्याशिवाय पेट्रोलचा खर्च, गाडीचा खर्च देखील मलाच करावा लागतो. बस हे फक्त दोनशे तीनशे रुपये रोज कमावू शकतो. पैसे तर झाडावर लागले नाहीत ना की ते तोडून आणून तुझ्या हातात ठेवेन. तू रोज रोज माझ्यासोबत एकच वाद घालू नकोस. त्यावर ती बोलू लागली, तुझ्यापेक्षा चांगला तर तुझा भाऊ संजय आहे. तो चांभाराचं काम करतो, परंतु तरी देखील दिवसभरात भरपूर पैसा कमावतो. त्यावर तो बोलू लागला, तो बाबांच्या ज्या दुकानात बसतो ते दुकान मेन मार्केटमध्ये आहे.
माहीत आहे आजच्या बाजारभावाप्रमाणे त्याची किंमत किती आहे? विजय नुकताच तिथल्या इस्टेट एजंटकडून दुकानाची किंमत विचारून आला होता. त्यामुळे मनामध्ये डोक्यामध्ये फक्त तेच विचार चालू होते. त्याची बायको बोलू लागली, किती किंमत आहे? बोलू लागला, पंच्याहत्तर लाख आहे. हे ऐकून विजयच्या बायकोचे डोळे तर विस्फारले होते. ती बोलू लागली, पंच्याहत्तर लाख? इतके जास्त पैसे? मग ते दुकान अजून का ठेवलं आहे? अरे विका त्याला, मग तुम्ही दोघे भाऊ काहीतरी व्यवसाय सुरू करा. तो बोलू लागला, संजयला सोड ग, थांब मी तुला सांगतो की मला ते दुकान विकून काय करायचं आहे. विजयनं सर्व काही प्लॅन स्वतःच्या बायकोला सांगितला. ती बोलू लागली, भले तुझा भाऊ पूर्ण दुकान तुला का बरं देईल? त्यावर विजय बोलू लागला, तो ते दुकान यासाठी देईल कारण की त्या बदल्यात मी त्याला हे छोटं घर देईल आणि याची किंमत पंधरा ते वीस लाख रुपये आहे. मी त्याला मूर्ख बनवून हे घर त्याच्या नावावर करेन आणि दुकान माझ्या नावावर करेन. बस, जसं दुकान माझ्या नावावर होईल मी ते दुकान विकून अमेरिकेला निघून जाईल. तिथे जाऊन गाडी चालवेन आणि तुला डॉलरमध्ये पैसे पाठवेन. त्यावर ती बोलू लागली, जर घर त्याच्या नावावर केलंस तर तो आपल्याला घराच्या बाहेर हकलवून लावेल. त्यावर विजय बोलू लागला की तू तुझ्या माहेरी जा, जेव्हा मी तुला पैसे पाठवेल तेव्हा भाड्याचं घर घे. उलट मी तर तुला इतके पैसे पाठवेल की त्यातून तू स्वतःचं घर देखील बांधू शकतेस. विजयची बायको तर आधीपासूनच एक लोभी बाई होती, लगेचच यासाठी तयार झाली. आता विजय विचार करू लागला की तो संजयला कसा मूर्ख बनवू शकतो. जे दुकान विकण्याबद्दल विजय बोलत होता त्या दुकानात संजय चांभाराचं काम करत होता आणि तिथे त्याचं काम खूप चांगलं चालू लागलं होतं. त्याचे वडील देखील चांभार कामच करायचे. एक छोटंसं दुकान होतं, परंतु मेन मार्केटमध्ये होतं, त्यामुळे त्याची किंमत खूप जास्त होती. रात्री जेव्हा संजयने थकून घरी पोहोचल्यानंतर जेवायला सुरुवात केली तेव्हा विजयला बोलू लागला, जेवल्यानंतर तू हॉलमध्येच बस, कारण की मला तुझ्यासोबत महत्त्वाचं बोलायचं आहे. जेवण झाल्यानंतर संजय हॉलमध्ये बसला. बिचारा थकून आला होता आणि डोळे देखील झोपेमुळे बंद होत होते, परंतु भावाचं बोलणं टाळू शकत नव्हता. विजयने बोलायला सुरुवात केली. तो बोलू लागला, बाबांच्या दुकानात बसून तू काम करतोस, परंतु ते दुकान आपल्या दोघांच्या मालकीचं आहे आणि हे घर देखील आपल्या दोघांच्या मालकीचं आहे. घरामध्ये तर आपण दोघेही राहतो, परंतु दुकानाचा फायदा फक्त तूच घेत आहेस. संजय बोलू लागला, जर तुला पाहिजे असेल तर तू माझ्याकडून दुकानाचं अर्ध भाडं घेऊ शकतोस. त्यावर तो बोलू लागला, नाही, मला खूप साऱ्या पैशांची गरज आहे, त्यामुळेच माझी इच्छा आहे की मी ते दुकान विकून टाकावं. हे ऐकताच संजय थोडा अस्वस्थ झाला. तो बोलू लागला, तिथे माझे खूप सारे जुने ग्राहक आहेत जे माझ्याकडेच येतात.
जर तू हे दुकान विकलंस तर माझं खूप नुकसान होईल. त्यावर तो बोलू लागला, मग मी काय करू शकतो? मी देखील या तंगीमध्ये आयुष्य घालवून अक्षरशः वैतागलो आहे. भाड्याची टॅक्सी चालवतो. दिवसभर मेहनत करून सुद्धा फक्त दोनशे तीनशे रुपये हातात भेटतात. त्यातून माझा उदरनिर्वाह होऊ शकत नाही आणि नाही माझ्या बायका मुलांचा. काही वेळ तर संजय विचार करत राहिला आणि मग दीर्घ श्वास घेत बोलू लागला, ठीक आहे दादा, जसं तुला ठीक वाटेल. विजय बोलू लागला, माझ्याकडे एक अजून कल्पना आहे, एक प्लॅन आहे. जर तुला तो आवडला तर तुझा देखील खूप फायदा होईल. संजय खूपच साधा भोळा माणूस होता. विजय बोलू लागला, जितकी दुकानाची किंमत आहे तितक्याच किमतीचं हे घर देखील आहे. असं कर, हे घर तू घे, कारण की जर मी घर विकलं तर तुझी मुलं बेघर होतील. त्यामुळे माझी अशी अजिबात इच्छा नाही की मी माझ्या भावाला आणि त्याच्या मुलांना बेघर करावं. त्यामुळेच ते दुकान तू पूर्णपणे माझ्या नावावर कर आणि हे घर तूच ठेवू शकतोस. संजय काही वेळ विचार करत राहिला आणि मग विजयचं बोलणं मान्य करत त्याने त्याच्या वडिलांचे दुकान विजयच्या नावावर केले. परंतु विजयने ते घर पूर्णपणे संजयच्या नावावर केलं नव्हतं. बोलू लागला, हे दुकान तर मला विकायचं आहे, त्यामुळे ते दुकान माझ्या नावावर करणं गरजेचं आहे. परंतु तू घरामध्ये राहतोस, मी तुला हे घर पूर्णपणे तुझ्या नावावर नंतर करून देईन, कारण की आता मला अमेरिकेला जाण्याची घाई आहे. अमेरिकेत जाऊन मला टॅक्सी चालवून पैसे कमवायचे आहेत. हे ऐकताच संजय थोडा हैराण झाला. तो बोलू लागला, तुला इतकं लांब का जायचं आहे? तू इथेच टॅक्सी विकत घेऊ शकतोस. मग त्यातून मिळणारा सगळा पैसा तुझ्याच हातात येईल. परंतु विजयला तर अमेरिकेला जाण्याचे भूताने पछाडलं होतं. तो बोलू लागला, मी अमेरिकेला नक्कीच जाईन, कारण की मला खूप सारा पैसा कमवायचा आहे आणि मला फक्त तिकीट आणि विजासाठी पैसा पाहिजे होता. संजयला याबद्दल काहीच माहिती नव्हतं, परंतु भावाला बोलू लागला, मला तर हेच योग्य वाटतं की तू भारतात राहूनच हे काम करावं. परंतु विजयने ऐकलं नाही आणि स्वतःच्या बायकोला तिच्या माहेरी पाठवून स्वतः दुसऱ्या देशात निघून गेला. तिथे जाऊन त्याला सुरुवातीला नोकरीच मिळाली नव्हती. खूप टेन्शनमध्ये होता. खूप मुश्किलीने एका ठिकाणी ड्रायव्हरची नोकरी मिळाली. तो ड्रायव्हिंग करू लागला, परंतु त्याला तेवढे पैसे मिळत नव्हते जितक्या पैशांची आशा घेऊन तो इथे आला होता. सध्या तरी तो कमवायचा, त्याच्या घरी पाठवायचा आणि त्याच्या बायकोने जेव्हा पाहिलं की महिन्याचे सत्तर ऐंशी हजार रुपये तिला येऊ लागले आहेत, तेव्हा तिने फालतू खर्च करायला सुरुवात केली. राहतात तर माहेरी होती, जिथे तिचा भाऊ आणि आई अगदीच गरिबीत जीवन घालवत होते. विजयची बायको देखील तिच्या दोन्ही मुलींसोबत माहेरी जाऊन राहू लागली. भाऊ आणि आईने यामुळे देखील काही आक्षेप घेतला नाही, कारण की विजयच्या बायकोने विजयचा पूर्ण प्लॅन त्यांना सांगितला होता आणि मग त्यांना देखील पैसे मिळतील अशी आशा वाटू लागली. परंतु दोन महिने जर विजयने एक पैसा देखील पाठवला नाही हे पाहून बायको खूपच टेन्शनमध्ये आली. परंतु तिसऱ्या महिन्यात विजयने खूप चांगली रक्कम पाठवली होती. सर्वात आधी विजयच्या बायकोने ए सी लावला होता. छोटीशी खोली होती त्यामुळे ए सी लावताच लगेचच थंड व्हायची. जसजसा विजय तिला पैसे पाठवत होता तिचा फालतू खर्च वाढत चालला होता. तिला घरातल्या खर्चासाठी पैसे देत होती आणि नाही स्वतःच्या भावाची काही मदत करत होती. उलट सर्व पैसा एकतर शॉपिंगमध्ये खर्च करायची, खाण्यामध्ये उडवायची किंवा तिच्या आणि तिच्या मुलांसाठी चैनीसाठी काही ना काही वस्तू खरेदी करायची. कधी ब्रँडेड कपडे घेऊन यायची तर कधी अजून काही. तिला तर वाटत होतं कदाचित तिला एखादी लॉटरी लागली आहे, आता ती पूर्ण आयुष्य असाच पैसा उधळत राहील आणि विजय तिला पैसा कमावून पाठवत राहील. विजयने अमेरिकेमध्ये एक छोटी खोली घेतली होती जिथे तो राहत होता. तिथे खूप सारे भारतीय अजून देखील मुलं राहत होते. सर्व मिळून राहत होते त्यामुळेच उदरनिर्वाह आरामात होत होता. जेवण देखील ते स्वतःच बनवायचे. जसं जेवण बनवायचं ते सर्व जेवण एकत्र मिळून खायचे आणि आभार मानायचे. विजयचे प्रयत्न असायचे की जास्तीत जास्त पैसे भारतात पाठवावे, जेणेकरून त्याची बायको त्या पैशाने कुठेतरी जागा खरेदी करून एक घर बांधेल किंवा त्याने पाठवलेले पैसे ती सेव्ह करत राहील. परंतु विजयची बायको तर अगदीच बेफिकीर झाली होती. उधळपट्टी करत होती. कधी ऑर्डर करून पिझ्झा खायची तर कधी बर्गर. तिला वाटत होतं विजय आता पूर्ण आयुष्य असाच पैसा कमावून तिला पाठवत जाईल. विजय जेव्हा कधी त्याच्या बायकोला फोन करायचा तेव्हा ती तिचंच रडगाणं गायची. बोलायची की तू अजून एक नोकरी कर, तसंही तू जिथे काम करतोस, ड्रायव्हिंग करतोस, तिथे सहा वाजल्यानंतर तुझं काम संपून जातं. तेव्हा खोलीत असंच रिकामं बसण्याऐवजी, तुझा वेळ असाच वाया घालवण्याऐवजी कोणती तरी अजून एक नोकरी कर. विजयला वाटलं की त्याची बायको त्याला अगदी योग्य सल्ला देत आहे. तो जसा सहा वाजता त्याच्या खोलीवर परत यायचा, जेवून मग पुन्हा दुसरीकडे ड्युटीवर जायचा. जिथे तो दुसरीकडे काम करायला जायचा त्या मालकाची मुलगी खूपच विचित्र, उद्धट स्वभावाची होती. विजयला अगदीच तिचा विकत घेतलेला गुलाम समजत होती.
त्याच्यासोबत असा व्यवहार करायची जणू काय त्याने नोकरी करण्यासोबत त्याची इज्जत देखील त्यानं विकली आहे. प्रत्येक वेळेला ती बोलायची की तुम्ही लोक पैसे कमवण्यासाठी अमेरिकेला येता आणि मग त्या पैशांच्या लालसेपोटी तुम्ही काहीही करू शकता. कधी ती विजयला सांगायची की माझे शूज पॉलिश कर, कधी उगाचच काहीतरी शॉपिंग करून ते सामान त्याच्या हातात द्यायची. अनेक किलोमीटर ती पायी चालायची आणि त्यासोबत विजयला देखील चालावं लागायचं. परंतु एके दिवशी तर त्या मुलीने हद्दच पार केली. जशी शॉपिंग करून मॉलमधून बाहेर आली, विजयला बोलू लागली, सर्व सामान गाडीत ठेव. त्याने सर्व सामान गाडीत ठेवले. मग त्याला बोलू लागली, गाडी मी चालवेन आणि तू माझ्या गाडीच्या मागे धावत धावत घरी येशील. हे ऐकून विजयला खूप मोठा धक्का बसला होता. तो बोलू लागला, मॅडम हे तुम्ही काय बोलताय? त्यावर ती बोलू लागली, जसं सांगते तसंच करायचं, माझे शूज पॉलिश कर. विजयला हे काम अजिबातच आवडत नव्हतं. तो बोलू लागला की मेहनत मी नक्कीच करतो, परंतु कुणाचीही चप्पल मी साफ करणार नाही. ती बोलू लागली, माझे शूज साफ करायचे मी तुला वेगळे वीस हजार डॉलर देईन. तेव्हा विजयची हाव जागी झाली आणि त्याने तिचे शूज साफ केले. ती बोलू लागली, मला माहीत आहे की तू पैशांसाठी काहीही करू शकतोस. विजयने खोटं बोलायला सुरुवात केली की माझी बायको खूप आजारी आहे, माहीत नाही तिला कोणते कोणते आजार झाले आहेत, त्यामुळे माझे पैसे द्या, मला तिच्यावर उपचार करायचे आहेत. विजयने त्याच्या मजबुरीचं रडगाणं गायला आता सुरुवात केली होती. ती मुलगी बोलू लागली, ठीक आहे, मी तुझी मदत नक्की करेन. विजय आता दोन दोन ड्युटी करू लागला होता, त्यामुळे त्याची झोप पूर्ण होत नव्हती. नेहमीच तो झोप आलेल्या डोळ्यांनी गाडी चालवायचा. परंतु एके दिवशी जे त्याच्यासोबत घडलं ते सांगू शकत नाही. एके दिवशी रात्रीच्या वेळेला तो ड्रायव्हिंग करत होता. गाडीमध्ये ती मुलगी देखील बसली होती. ती मुलगी विजयला खूपच त्रास देत होती. तिला कोणतीच वस्तू आवडत नव्हती. तो दुकानात फिरून फिरून थकला होता, त्यामुळे ड्रायव्हिंग सीटवर बसला होता. त्याने जळणारा सिगारेट मागे फेकला होता. हळूहळू तो पेटू लागला होता. त्या मुलीला देखील माहीत नव्हतं की गाडीमध्ये ठेवलेला सिगारेट हळूहळू गाडी जाळण्याचा प्रयत्न करत आहे. जशी गाडी पुन्हा सुरू केली गेली तोपर्यंत आग भडकली होती. हे पाहून ती मुलगी खूपच घाबरली. विजयने स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या मुलीला वाचवलं होतं. तेव्हा तिचा बाप विजयवर खूपच खुश झाला. त्याने विजयला त्याच्या कारखान्यात कामावर ठेवलं आणि त्याला चांगला पगार देऊ लागला. जे पैसे यायचे विजय ते सगळे पैसे भारतात बायकोला पाठवायचा. परंतु त्याची बायको तर अशी होती जणू काय हिरोईन झाली आहे. स्वतःच्या जाऊबाईला आणि दिराला खूप सारे टोमणे मारायची. फक्त दोन्ही हाताने पैसा उडवत होती. जसं की आता नेहमीच तिचा नवरा पैसा कमावत राहील आणि ती फक्त खात राहील.
पाच वर्ष उलटून गेली होती. बायकोने काहीही जमा केलं नव्हतं. खरं तर तिला अय्याशी करण्याची, उधळपट्टी करण्याची सवय लागली होती. तिच्या मागण्या संपतच नव्हत्या. दुसरीकडे संजयने त्याच घराबाहेर त्याचं चप्पलचे दुकान उघडले होते. सुरुवातीला तर त्याला खूपच तंगीचा सामना करावा लागला, कारण की त्याचे सगळे ग्राहक तुटले होते. कोणीही त्याच्याजवळ येत नव्हता. तो खूपच टेन्शनमध्ये आला होता. बायको मुलांना देखील खूप त्रास सहन करावा लागला. परंतु त्या वाईट काळातही त्याच्या बायकोने त्याची साथ दिली होती. मुलांना पोट भरून भाकरी आणि चटणी खायला दिल्यानंतर ती संजय जवळ येऊन बसली. वास्तविक संजय त्यावेळेला स्वतःचं डोकं धरून बसला होता. वर्षानुवर्ष त्याने कमवलेल्या मेहनतीवर विजय पाणी फिरवून गेला होता. त्यानंतर काही दिवसानंतर लोकांनी त्याला सांगितलं होतं की दुकानाची किंमत खूप जास्त होती आणि विजयने त्याला जे घर दिलं होतं ते घर त्यावेळेला खूपच कमी किमतीचं होतं. परंतु संजयने त्याच्या तोंडातून एक तक्रारही काढली नव्हती. त्याची बायको देवपूजा करणारी होती, देवाला खूप मानायची. संजयला धीर देऊ लागली की तू काळजी करू नकोस, देव त्याच्याच आवडत्या व्यक्तींची परीक्षा घेत असतो आणि मग एकदा का आपण त्या परीक्षेत पास झालो की मग आपल्या ओंजळीमध्ये सुख आणि आनंद टाकतो. आपले दिवस देखील बदलतील. तो बोलायचा की वर्षानुवर्ष कमवलेल्या मेहनतीवर माझ्या भावाने पाणी फिरवलं आहे. मी तर पुन्हा एकदा शून्यावर येऊन उभा राहिलो आहे. पुन्हा मेहनत करेन तेव्हा कुठे एखाद्या टप्प्यावर जाऊन पोहोचेन. त्याची बायको बोलू लागली, तू एकटा नाहीस आणि नाही कधी स्वतःला एकटा समजू नकोस. मी प्रत्येक पावलावर तुझी साथ देईन. संजय हात पकडून त्याच्या बायकोने त्याला धीर दिला होता. त्याच्या चेहऱ्यावर किंचितसे हसू होते. सुरुवातीला तर संजय दुसऱ्यांचे चप्पल शिवून देत होता, परंतु एके दिवशी त्याच्या बायकोने तिच्या हातातली अंगठी काढून संजयच्या हातात ठेवली. जी अंगठी त्याच्या बायकोला तिच्या जीवापेक्षा प्यारी होती. ती अंगठी पाहून संजय बायकोकडे हैराणीने पाहू लागला. तो बोलू लागला, ही तर ती अंगठी आहे जी अंगठी मी तुला आपल्या पहिल्या रात्रीची भेट म्हणून दिली होती आणि सांगितलं होतं की परिस्थिती कशीही असो तू ही अंगठी हातातून कधीही काढणार नाहीस. त्यावर ती बोलू लागली, संजय, ही वेळ भावनिक होण्याची नाही. तुम्ही ही अंगठी विका आणि मग मिळालेल्या पैशातून नवे जोडे बनवून दुकानदारांना दाखवा. होऊ शकतं की तुम्हाला नवीन जोड्यांची ऑर्डर मिळायला सुरुवात होईल. मग तुम्ही ही अंगठी मला पुन्हा बनवून द्याल. संजयला खूप वाईट वाटलं होतं. त्याने विचार देखील केला नव्हता की त्याच्यावर अशी देखील कधी परिस्थिती येईल की बायकोला दिलेली सोन्याची अंगठी त्याला विकावी लागेल. सध्या तरी संजयने अंगठी विकून काही जोडे स्वतः बनवले.
जेव्हा ते जोडे त्याने मार्केटमध्ये दाखवले तेव्हा दुकानदाराने ताबडतोब ते जोडे विकत घेतले, कारण की ते जोडे खूपच मजबूत आणि सुंदर होते. ते जोडे दुकानदारांचे लगेचच विकले गेले होते. तो दुकानदार खूप खुश होता, कारण की ते जोडे त्याने जास्त किमतीत विकले होते. त्यानंतर जेव्हा संजय पुन्हा त्याच्याजवळ जोडे घेऊन गेला तेव्हा तो बोलू लागला की मी तुला शंभर जोड्यांची ऑर्डर देतोय, तू मला ते सर्व बनवून दे. संजय बोलू लागला की माझ्याजवळ इतके पैसे नाहीत. त्या दुकानदाराने संजयला ॲडव्हान्स पैसे दिले आणि मग संजयने खूप मेहनतीने त्याला शंभर जोडे बनवून दिले. दुकानदाराने जसे ते जोडे दुकानात ठेवले, महिलांना ते जोडे खूप आवडले. तीन दिवसातच त्याचे ते सगळे जोडे विकले गेले, कारण की संजय खूप मेहनतीने आणि प्रामाणिकपणे त्याच्यात काम करत होता. मग तो दुकानदार संजयकडून महिन्याभराचे खूप सारे जोडे बनवून घेऊ लागला. हळूहळू त्यांचे दिवस बदलू लागले होते. आता तर त्याची बायको देखील जेव्हा कामातून मोकळी व्हायची तेव्हा स्वतःच्या नवऱ्यासोबत मिळून जोडे बनवण्यामध्ये त्याची मदत करू लागली. संजयने देखील दिवस रात्र काहीच पाहिलं नाही. दिवस रात्र उशिरापर्यंत तो काम करत राहिला आणि त्याची बायको त्याच्यासोबत बसून त्याची मदत करत राहायची. दोन्ही नवरा बायकोने मिळून शेवटपर्यंत मेहनत केली होती. त्यानंतर हा दिवस बघायला मिळाला होता. त्यांनी त्यांच्या घराची डागडुजी केली आणि वरच्या भागामध्ये दोन खोल्या बनवल्या, जिथे त्याने दोन मुलं कामाला ठेवली होती. त्यांच्याकडून ते जोडे बनवून घेऊ लागले. पाहता पाहता संजयचं काम खूप वाढू लागलं. आता तर बाजारातील खूप सारे दुकानदार त्याच्याकडूनच जोडे बनवून घेऊ लागले. वर्षानुवर्ष केलेली मेहनत आता फळाला आली होती. दुसरीकडे संजय तो परिसर आता महाग होऊ लागला होता. आसपासचे गरीब लोक त्यांचे छोटे छोटे घरं विकून निघून गेले होते आणि त्या जागेवर मोठे मोठे आणि आलिशान बंगले तयार झाले होते. हेच कारण होतं ज्यामुळे तो परिसर खूप महाग झाला होता. विजय जेव्हा पाच वर्ष मेहनत केल्यानंतर भारतात परत आला तेव्हा बायकोचं तेच रडगाणं होतं की तू मला पाठवलंस तरी काय जे मी सांभाळून ठेवणार होते. विजय बोलू लागला की मी तिथे दिवस रात्र इतकी मेहनत केली, इतके कष्ट केले की मी तुला महिन्याला एक लाख पाठवत राहिलो आणि तू बोलतेस की मी तुला काय पाठवलं. ती बोलू लागली की तू बघतोयस ना, महागाई गगनाला भिडली आहे. तू तर असं बोलतेस जसं काय तू लाख नाही तर करोडो रुपये पाठवत होतास. लाखो रुपयांचा कुठे काय समजतं की ते कुठे गेलेत, कसे गेलेत. त्यावर विजय बोलू लागला, तू सगळेच्या सगळे पैसे खर्च केलेस. मला वाटलं की तू माझे पैसे सांभाळून ठेवशील. जेव्हा मी इथे येईन तेव्हा स्वतःचं घर विकत घेईन, परंतु तू तर सर्व काही बरबाद करून ठेवलंस. आता मी तुझ्या माहेरी राहू शकत नाही आणि माझ्याकडे काही सेविंग देखील नाही. जे काही कमवायचं ते सगळं तुला आता तू सांग मी काय करू? अगदी रिकाम्या हाताने राहिलो आहे. विजयची बायको बोलू लागली, कसं काय रिकाम्या हाताने राहिलास? संजयचं घर त्याच्या एकट्याचं थोडीच आहे. आपलं देखील त्यावर पूर्णपणे अधिकार आहे. हे ऐकून विजय त्याच्या बायकोचा चेहरा पाहू लागला. तो बोलू लागला, दुकान मी घेतलं होतं आणि घर आपण संजयला दिलं होतं. आता मी त्याच्याकडून घर कसं मागू शकतो? विजयची बायको बोलू लागली, तू कुठे ते घर अजून त्याच्या नावावर केलं आहेस? अजूनही ते घर तुम्हा दोघांच्याच नावावर आहे. तुझ्या भावाकडून परंतु हिस्सा घे आणि तसंही त्या पाच वर्षांमध्ये त्या परिसराचा नकाशाच बदलला आहे. सर्व लहान आणि छोटी घरं विकून आता तिथे मोठे बंगले झाले आहेत. संजयने देखील त्याचं घर दोन मजल्याचं बांधलं आहे. लाखो रुपये कमवतोय, त्याला काहीच फरक पडणार नाही. तू त्याच्याकडून ते घर माग. विजयने असंच केलं होतं. तो संजयला भेटायला गेला तेव्हा संजयने विजयला मिठी मारली होती. संजयच्या घराला पाहून तर विजयचे डोळे आश्चर्याने विस्फारले होते. तिथे प्रत्येक सुखसुविधा हजर होती. बोलू लागला, तुझा तर थाटच बदलला आहे. तू माझ्या पैशांवर ऐश करतोस. हे ऐकून संजय हैराणीने स्वतःच्या भावाकडे पाहू लागला. बोलू लागला, मी काय केलं? त्यावर विजय बोलू लागला की या घरामध्ये माझा देखील हिस्सा आहे. मी पाच वर्ष बाहेर धक्के खाऊन देखील रिकाम्या हाताने परत आलो आहे. माझे हात रिकामेच राहिले आहेत. मला माझ्या घरामध्ये माझा हिस्सा पाहिजे. हे ऐकून संजय बोलू लागला, दुकान तू घेतलं होतंस आणि हे घर मला दिलं होतंस. तू बोलायचास की तू जेव्हा बोलशील तेव्हा हे घर तुझ्या नावावर करेल. परंतु विजय त्याच्या बोलण्यावरून पलटला. तो बोलू लागला, मी असं का बोलेन? मला कोणत्याही किमतीत माझ्या घरामध्ये माझा वाटा पाहिजे. जर तू शांतपणे हे घर विकून मला माझे पैसे दिले नाहीस तर मी कोर्टात जाईन. नाविलाजाने संजयला ते घर विकावं लागलं. परंतु आता त्याला काळजी नव्हती, कारण की तो आता चप्पल शिवण्याचं काम करत नव्हता तर स्वतः चप्पल बनवून मार्केटमध्ये विकत होता. विजयने त्याचं ते घर विकून मिळालेल्या पैशातून कारखाना उभा केला. परंतु जसं त्याने त्या कारखान्यात काम करायला सुरुवात केली तेव्हा त्या कारखान्यात ठेवलेले सिलेंडर एकदम फुटले आणि संपूर्ण कारखाना जळून गेला. हे पाहून विजयची अशी अवस्था होती जणू काय तो तर आता वेडा होणार आहे. कारण की त्याने उधारीने पैसे घेऊन तो कारखाना उभारला होता की जेव्हा कारखाना चालेल तेव्हा उधारीचे पैसे परत करेल. विजयचं पुन्हा दिवाळं निघालं होतं. त्याची बायको पुन्हा एकदा छोट्याशा खोलीच्या घरात आली होती. अजूनही तिच्या तक्रारी चालूच होत्या.
आता विजय बोलू लागला, या सगळ्यामध्ये बायकोचा देखील हिस्सा असतो. संजयच्या बायकोने प्रत्येक परिस्थितीत त्याची साथ दिली, प्रत्येक परिस्थितीत देवाचे आभार मानले आणि बघ देवाने तिला असा आशीर्वाद दिला की त्याने पुन्हा एकदा स्वतःचं घर बांधलं आहे. परंतु तुला पैसे सांभाळता आले नाही आणि नाही देवाचे तू कधी आभार मानलेस. तू नेहमीच अशीच रडत राहिलीस आणि नेहमीच रडत राहशील. त्याची बायको बोलू लागली की मला आता ही गरिबी सहन होत नाही. मला तर आयुष्यात उधळपट्टी करण्याची सवय लागली आहे. असं कर, तू पुन्हा अमेरिकेला जा. तो बोलू लागला की माझ्याकडे आता काहीही असं शिल्लक नाही ज्याला विकून मी अमेरिकेला जाईन. आता मी इथेच राहीन आणि आता तू देखील ही गरिबी सहन कर. आणि जर अजूनही तुला माझ्याकडून तक्रार असेल तर मी तुला घटस्फोट देतो. विजयची बायको रडू लागली. आज देखील जुन्या फाटलेल्या कपड्यांमध्ये ती तिचं आयुष्य घालवत होती आणि अजूनही तोंडामध्ये त्याच तक्रारी होत्या. देवाचे आभार व्यक्त करणारे, नेहमी मेहनत आणि प्रामाणिकपणे काम करणाऱ्या लोकांना देव नेहमीच भरभरून सुख देतो, जसं सुख संजयला दिलं होतं. तुम्हाला जर कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका कथेमध्ये.